दिवसा सिंचन शक्य व्हावं यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून PM Kusum solar योजना ही योजना चालू केलेली आहे आणि खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि खूप साऱ्या शेतकरी बांधवांना पेमेंटचं ऑप्शन आले आहेत आणि पेमेंट सुद्धा शेतकरी बांधवांनी केलेले आहेत. परंतु पेमेंटचे ऑप्शन केल्यानंतर शेतकरी बांधवांना ही कंपनी सिलेक्ट करायची असते आणि कंपनी सिलेक्ट करायला गेलं तर शेतकऱ्याला माहिती नसतं की कोणची कंपनी चांगली आहे आणि आपण कोणची कंपनी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्याला नंतर काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि शेतकरी याला त्याला विचारतो की कोणची कंपनी निवडावी. आपण कोण तुम्हाला शेतकरी बांधवांनो कुठल्याही प्रकारे तुम्हाला विचारायची गरज नाही. आपला कृषी इंजिनिअर चॅनल ओपन करायचं आहे आणि सोलर संबंधित कुठलीही माहिती जर तुम्हाला जर बघायची असेल तर आपल्या चॅनलवरती या. काही जर सोलर संबंधित तुम्हाला जर समस्या जर असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा, ते सुद्धा त्याचे सुद्धा आपण उत्तर घेण्याचा नक्की प्रयत्न करू. हा व्हिडिओ कुठल्याही प्रकारच्या कंपनीचा प्रचार किंवा अपप्रचार करण्यासाठी नसून शेतकऱ्याला योग्य मार्गदर्शन व्हावं म्हणून हा व्हिडिओ बनण्याचा हेतू आहे. कृपया याची नोंद घ्यावी. अल्टेक एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड ही जी सोलरची कंपनी आहे, अल्टेक सोलर एनर्जी, याच्यामध्ये ही कंपनीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की त्याच्यामध्ये पंप कोणता आहे, कंट्रोलर कोणता आहे, पॅनल कोणते आहेत, स्ट्रक्चर चांगला आहे की नाही, मोबाईलवर ऑपरेट होतो की नाही, पाणी कसं येतो, ढगाळ वातावरण चालतो की नाही, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी भेटत जातील. शेतकरी बांधवांनो, ही जी अल्टेक सोलर पंप जी कंपनी आहे ही पुण्यामधील स्थापित कंपनी आहे. जवळपास 2015 साली हिला ही स्थापन तिथं झालेली आहे. जवळपास 8 ते 9 वर्षाचा हिला अनुभव आहे. आता बघूया ही कंपनी कोणते कोणते प्रोडक्ट मॅन्युफॅक्चर करते. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सर्व स्टॅबिलायझर, त्याच्यानंतर solar inverter, solar UPS, solar pump आणि charger controller, solar controller VFD सुद्धा या कंपनीकडून मॅन्युफॅक्चर केली जाते. त्याच्यानंतर आता बघूयात या कंपनीचं स्ट्रक्चर कसं आहे. हे कंपनी जर स्ट्रक्चरचा जर विचार केला तर स्ट्रक्चर एकदम मजबूत असतं आणि चांगल्या क्वालिटीचं सुद्धा मटेरियल उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जर विचार जर केला तर याचा जो पंप आहे तो पंपची सुद्धा क्वालिटी एकदम चांगली आहे. स्टेनलेस स्टील पासून बनवले आहे, जेणेकरून गंज कुठल्याही प्रकारचा त्याला लागणार आहे आणि पाणी सुद्धा व्यवस्थितरित्या मारतो आणि ढगाळ वातावरण जरी असलं तरी व्यवस्थितरित्या तो पाणी त्याचं चालतं. त्याच्यानंतर जर तुम्ही जर मोबाईल जर तुम्हाला जर ऑपरेट करायचं जर असेल तर तुम्ही मोबाईलवर सुद्धा त्याचा कंट्रोलरवरती ऑपरेट सुद्धा करू शकता. जर तुम्हाला घर बसल्या पंप ऑन ऑफ करायचा असेल तर घरी बसल्या तुम्ही मोबाईलवरती ऑन ऑफ करू शकता. याचं जर मोटर जर बघितली ती अल्टेकचीच आहे आणि कंट्रोलर सुद्धा अल्टेकचाच आहे आणि जी सोलर प्लेटा ज्या असतात त्या लुबी कंपनीच्या तिथं तुम्हाला भेटत असतात. आणि सर्व्हिसचा जर विचार जर केला तर शेतकरी बांधवांनो, ही जी कंपनी आहे जवळपास 5 ते 6 प्रोडक्ट तिथं तयार करते आणि कंपनीची जे 5 ते 6 प्रोडक्ट तयार करते म्हणल्यावर तिथं कंपनी सुद्धा चांगली तिथं तुम्हाला सर्व्हिस तुम्हाला भेटू शकते. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे असा जो अल्टेकचा जर सोलर पंप जर असेल तर त्याची सर्व्हिस कशी आहे, कृपया आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून काही शेतकरी बांधवांना जर हा पंप घ्यायचा असेल तर त्यांना कळून जाईल की सर्व्हिस चांगली आहे की नाही या पंपाची. जर तुमच्या भागामध्ये याची जर सर्व्हिस जर चांगली असेल तर तुम्ही हा पंप घेऊ शकता, याचा विचार तुम्ही करू शकता. जर सर्व्हिस वर तुमच्या भागामध्ये चांगली नसेल तर पंप घेऊन काय उपयोग नाही. जर पंप जर खराब जर झाला तर 2-2, 3-3 महिने पंप जर नीट जर नाही झाला तर आपल्या मालाचं नुकसान होऊ शकतं. व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्याकडे कोणता सोलर पंप आहे हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळायला नक्की विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया एका अशाच महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.